नमस्कार मित्रांनो, Bigg Boss मराठीचं पाचवं पर्व सध्या दणक्यात सुरू आहे. नुकताच सातवा आठवडा पार पडला. सातव्या आठवड्यात Bigg Boss मराठीच्या घरात बरेच राडे झाले, पण आठवड्याच्या शेवटी एक घटना घडली, ज्याची चर्चा सध्या सर्वत्र होत आहे. कॅप्टन्सी टास्कच्या दरम्यान निक्की तांबोळी व Aarya जाधवमध्ये धक्काबुक्की झाली. यावेळी आर्याने थेट निक्कीच्या कानशिलात लगावली. या घटनेनंतर बिग बॉसने आर्याला तात्पुरती शिक्षा दिली. तिला जेलमध्ये टाकलं. पण आता भाऊच्या धक्क्यावर आर्याला कठोर शिक्षा सुनावली जाणार आहे. ती शिक्षा म्हणजे तिला घरातून बाहेर काढलं गेलं आहे. तरी आर्याचे चाहते तिच्या समर्थनार्थ उतरले आहेत. आर्याच्या समर्थनार्थ तिच्या चाहत्यांनी अनेक पोस्ट लिहिल्या आहेत. या पोस्टमध्ये आर्याच्या चाहत्याने लिहिलं आहे की, निक्कीने आर्याला एका टास्कमध्ये धक्का मारला, कपडे फाडले, पण बिग बॉसने निक्कीला काहीच केलं नाही. पण आर्याला जर बिग बॉसने घराबाहेर काढलं तर बिग बॉसचा प्लॅन एक्सपोज होईल की निक्कीला विजयी करायचं आहे. Bigg Boss फेअर खेळा, सर्व सदस्यांबरोबर समान राहा. आर्याच्या दुसऱ्या चाहत्याने लिहिलं आहे, जेव्हा निक्की आर्याला धक्काबुक्की करते, नखं मारते तेव्हा तर काय Bigg Boss कारवाई नाही करत? हा खेळ आहे आणि खेळताना लागतं. जर ही निक्की एवढी नाजूक आहे तर घरी बसवा हिला. बाई कशाला शोमध्ये येते? आमचा आर्याला पाठिंबा आहे. तसंच आर्याच्या तिसऱ्या चाहत्याने लिहिलं आहे की, निक्कीने किती वेळा तरी कानाखाली मारण्याची ॲक्शन केली आहे आणि आर्याचे कपडेसुद्धा फाडले आहेत. मी तर बोलते आर्याने कानाखाली बरोबर दोन लाथा मारायला हव्या होत्या आणि त्याचबरोबर अरबाजला, वैभवला पण वाजवायला हवी होती. तेवढंच मनाचं समाधान झालं असतं. Aarya, thank you so much. तू निक्कीला कानाखाली वाजवून खूप छान केलं. जर तुला बिग बॉसने बाहेर काढलं तर ते फेअर होणार नाही. तुला काही नाही होणार, तुला वाचवायला आम्ही आहोत. तसेच निक्की तुला धक्का देत होती आणि तरी मी बोलते, मग आता का करते ती पांचट निक्की? Bigg Boss प्लीज निक्कीला बाहेर काढा. महाराष्ट्राला ती निक्की आवडत नाही. मी रील्स व्हिडिओमध्ये कमेंट्स बघून सांगतो, असं आर्याच्या चाहत्याने लिहिलं आहे. तसंच आर्याच्या एका चाहत्याने खरे फुटेज दाखवण्याची मागणी केली आहे. Bigg Boss खरंच फुटेज दाखवा, नाही तर महाराष्ट्राच्या जनतेला वाटेल की शो स्क्रिप्टेड आहे. याशिवाय आर्याच्या एका चाहत्याने लिहिलं आहे, या आठवड्यात जर रितेश भाऊनी निक्कीला शिक्षा नाही केली आणि तिला जेलमध्ये नाही टाकलं तर समजायचं बिग बॉसचा प्रयत्न फक्त निक्कीला जिंकवण्यासाठीच चालू आहे, कारण तिचीच मनमानी चालू आहे. तिला ट्रॉफी देऊन टाका एकदाची आणि संपवून टाका. इतका टास्क कशासाठी? लोकांचा तरी वेळ कशाला वाया घालवताय?